नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 26 मे सकाळचे साधारणतः 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. सुरुवातीला आपण चक्रीवादळाबद्दल बोलूयात. तर काल सायंकाळी या ठिकाणी बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ तयार झालं, तर ते उत्तरेकडे सरकत आहे आणि याची तीव्रता आत्ता वाढून हे तीव्र चक्रीवादळात रूपांतर झालेलं आहे. आणि याच्या आसपास तुम्ही पाहू शकता की बांगलादेश, पश्चिम बंगाल या ठिकाणी पाऊस देणारे ढग आता सक्रिय होत आहेत आणि लवकरच या वादळामुळे या भागांमध्ये आज दुपारनंतर ते रात्री उशिरापर्यंत जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता पाहायला मिळेल. राज्यातही या चक्रीवादळाच्या प्रभावाने पश्चिमेकडून वेगवान वारे वाहत आहेत, त्यामुळे मध्य महाराष्ट्रात तापमानात घट झालेली आहे. हळूहळू मराठवाड्याच्या भागातही हलकसं तापमानात घट अपेक्षित आहे आणि हा जो जोरदार वादळी वारा आहे तो कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा विभागात आपल्याला विशेष करून जास्त प्रमाणात पाहायला मिळेल. सोबत आजही राज्यात पावसाची शक्यता दिसते, पण त्या अगोदर आपण पाहूयात की चक्रीवादळाचा पुढील मार्ग काय असेल. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार हे चक्रीवादळ तीव्र चक्रीवादळाच्या रूपात आज रात्री बांगलादेशच्या आसपास धडकण्याची शक्यता आहे. आपला असा अंदाज आहे की हे सीमावर्ती भागांमध्ये थोडंसं अजून थोडंसं पश्चिमेकडे जात हे साधारणतः हल्दीबारीच्या आसपास धडकण्याची शक्यता आहे. यानंतर जर आपण पाहिलं की राज्यामध्ये सध्या पश्चिमेकडून वेगवान वारे वाहत आहेत, काहीसं ढगाळ वातावरण इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, पुणे या भागांमध्ये पाहायला मिळत आहेत. बेळगावच्या उत्तरेकडील भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. बाकी राज्यामध्ये इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग सध्या तरी दिसत नाहीत, पण आपल्याला दुपारनंतर राज्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता दिसते. तो जो भाग आहे तो आहे सांगली, कोल्हापूर, साताराचा पूर्व भाग, सोलापूर, पुणे पूर्व, नगरचा पूर्वेकडील भाग, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. हा पाऊस खूप मोठ्या क्षेत्रावरती होईल याची शक्यता नाही, मात्र ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह हा पाऊस पाहायला मिळेल. तसेच धुळे, नाशिक, नंदुरबारचे काही भागांमध्ये स्थानिक वातावरण जर तयार झालं तर हलका पाऊस होऊ शकतो. या व्यतिरिक्त नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूरकडे सुद्धा स्थानिक वातावरण किंवा नांदेडच्या आसपास स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा पाऊस होऊ शकतो, जास्त शक्यता नाही. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग रात्री उशिरा किंवा पहाटे ढगाळ हवामानासह एखाद्या ठिकाणी हलके थेंब पडतील. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज या ठिकाणी सुद्धा नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.